सकाळचं शांत वातावरण आणि सुर्योदय होताना पाहणं हे तर सगळ्यात मोठं सुख आहे असं मला वाटतं. हे सगळं तुमचं मन एकदम पॉझिटिव्ह मोडमध्ये टाकतं आणि दिवसाची सुरुवात आपली खूप छान अशी होते. आणि सकाळी लवकर उठण्याचे तर बरेच असे फायदे आहेत, त्यात काही नवीन सांगायला नको, पण तरी देखील काही फायदे सांगते. सकाळी लवकर उठल्यामुळे आपली प्रोडक्टिव्हिटी वाढते आणि कामातला जो फोकस असतो तो वाढतो. एरवी जी कामं आपण दिवसभर करतो ती सकाळी अर्ध्या वेळात आपण करून मोकळे होतो. शिवाय आपल्याला स्वतःसाठी मी टाईम मिळतो. त्यात आपण बऱ्याचशा गोष्टी करू शकतो, जसं की आपण व्यायाम करू शकतो, वाचन करू शकतो, मेडिटेशन करू शकतो, ज्यामुळे दिवसभर आपला मूड फ्रेश राहतो. हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. तर सुरुवात करण्याआधी मला तुम्हाला काही दाखवायचं आहे. एक वस्तू मी ऑनलाईन मागवले होते, तर बरेच दिवस झाले त्याचा अनबॉक्सिंग व्हिडिओ मला करायचा होता, पण आधीला खूप जास्त एक्साइटमेंट असल्यामुळे त्याने ते अनबॉक्स केलं होतं आणि मला वाटतं 2-3 महिन्यांपेक्षा जास्त झालं असेल, पण ते दाखवायचंच होत नव्हतं. प्रत्येक व्हिडिओत मी ते विसरत होती आणि सुरुवातीला असं वाटलं होतं की कशाला म्हणजे उगाच असं दाखवायचं, तर म्हणूनही दाखवलं गेलं नव्हतं. पण आता वाटतंय की दाखवावं म्हणून, कारण मला त्याचा खूप चांगला रिझल्ट वाटतोय. आता तो कसा रिझल्ट वाटतोय ते मी तुम्हाला नंतर सांगते, आधी तुम्हाला दाखवते मी काय मागवले ते. तर हे असे मी नामजप काउंटर मागवले होते आमच्या तिघांसाठी. तर हे आधीचं आणि माझं आहे आणि अहोंचं त्यांच्या गाडीत आहे. तर हां, तर रिझल्ट याचा मी याच्यासाठी म्हणते की एक हाऊस म्हणून का असेना, आपण आधी याच्यावर रोज नामजप करतोय आणि म्हणजे आमच्यापेक्षासुद्धा जास्त करतोय कधी कधी. तर सुरुवातीला तर खूप जास्त एक्सायटेड होता तेव्हा तर कंटिन्यू धरून बसत होता. आता थोडंसं क्रेज कमी झालं आहे, पण करतोय तेच खूप आहे माझ्यासाठी. तर हे मी मागवलं होतं, मला वाटतं हे ॲमेझॉनवरूनच मागवलं असेल मी, मला आता नेमकं आठवत नाही आहे. आणि लास्ट व्हिडिओमध्ये पण मी जो काही तो स्टोरेज बॉक्स तुमच्यासोबत शेअर केला तर तो चुकून ॲमेझॉनवरनं मागवला आहे असं बोललं गेलं आहे, तर तोसुद्धा मीशोवरनं मागवला आहे मी, कारण ॲमेझॉनवर पण मी त्याला ड्राफ्टमध्ये ठेवलं होतं, ऑर्डरसुद्धा केलं होतं, पण मीशोवर मला थोडंसं त्याचं प्राईस कमी वाटलं म्हणून मी तिकडे ऑर्डर केलं होतं. तर असा तो गोंधळ झाला होता. तर हे खूप युजफुल आहेत, मलाही खूप छान वाटतात. आणि काय होतं, माळजप आपण करू शकतो, पण लहान मुलांना सवय नसते. बऱ्याचदा आधी जमिनीला टेकवत होता किंवा हातातून त्याची सटकत होती सुरुवातीला जेव्हा तो करायला लागला तेव्हा. तर मग उगाच अपमान होण्यापेक्षा मी त्याला देतच नव्हते. त्याला शेंगदाणे मी मोजून देत होती एका वाटीमध्ये 108 किंवा 51 असे शेंगदाणे मी त्याला मोजून द्यायची, ह्या वाटीतून ह्या वाटीत <laughs> टाक असं सांगायची. पण मग मला जेव्हा हे माहिती झालं, म्हणजे माहिती बऱ्याच दिवसांचं होतं पण मागवलं नव्हतं मी. तर आणि फार काही एवढं महाग पण नसेल ते, नाहीच आहे, कारण मला आता फिक्स त्यांची किंमत माहिती नाही आहे, पण 150-200च्या आसपास असं काहीतरी तिघं आलेले आहेत ते मला.
तर तुम्हालाही आवडत असेल तर तुम्ही मागवू शकता, खूप छान आहे. खेळता खेळता मुलांचं तेवढंच नामस्मरणसुद्धा होतं. तर हा तीनचा सेट मी मागवला होता. एक ग्रीन कलर आहे आणि हा एक आहे आणि ग्रे कलर हा आधीचा आहे. असे आमचे तिघांचे आहेत ते. चला आता आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर फार काही ते नाम जप काऊंटर एवढे महाग नाही आहेत, पण मुलांना चांगल्या सवय लावायच्या असतील तर त्यासाठी थोडेफार पैसे तर आपण खर्च करू शकतो आणि एवढे काही ते महाग नाही आहे, सगळे घेऊ शकतो आपण. तर तुम्ही ट्राय करून बघा तुमच्या घरात लहान मुलं असतील तर, कारण माडा सहसा मुलांना धरता येत नाही आणि हा खूप छान असा उत्तम पर्याय आहे. एक्साइटमेंटही असते त्यांना, हौस वाटते ते बटन प्रेस करायची. तर ते दाखवण्याचं कारण एवढंच की तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर तुम्ही हे ट्राय करू शकता. तर त्यासाठी मी ते दाखवलं, अदरवाईज ते मला दाखवायचं नव्हतं. पण ठीक आहे, आता आपण एक फॅमिली आहोत, यूट्यूब फॅमिली, तर मी बऱ्याचशा गोष्टी चांगल्या तुमच्यासोबत शेअर करत असते, तर हेही म्हटलं शेअर करावं. तर आज सकाळी उठून झाल्यानंतर घरातलं सगळं नाही पण थोडंफार आवरून झालेलं आहे. आधीचा टिफिन झालेला आहे आणि आज आहोंना लवकर निघायचं होतं, त्यामुळे नाश्ता स्किप केला, डायरेक्टली जेवायचंच मला बनवायचं होतं. तर माझा मसाला बनवून झालेला आहे, कांदे वगैरे भाजून झालेले आहेत आणि मला मसाला मिक्सरमधून वाटून घ्यायचा होता. त्याआधी हे शेंगदाणे मी रात्री भाजून ठेवले होते आणि गार होण्यासाठी ठेवले होते, तर नंतर मी विसरले. तर आता मी त्यांना मिक्सरमधून त्यांचं ते शेंगदाण्याचं कूट बनवून घेते, जे की मला एक 15 दिवसांचं मी सोबत बनवून ठेवते. तर ते आता मी करून घेते, मग त्यानंतर त्यात मसाला फिरवून घेईल. आणि आज पाहुणे येणार होते, म्हणजे थोड्या वेळासाठीच ते येणार होते. तर त्यांची थोडीशी, त्याच्यासाठी मला थोडीशी घाई करायची होती, कारण बहीण आलेली इथे माझी, तिच्या मिस्टरांच्या फ्रेंडचं लग्न होतं इकडे नाशिकला. तर तसं तर ती काल संध्याकाळीच येणार होती, पण काल यायला तिला जमलं नाही, तिकडे लग्नाच्या ठिकाणीच ती थांबली. तर आज मग ते सकाळी भेटायला म्हणून आले होते थोड्या वेळासाठी. तर मग मला स्वयंपाक थोडा वेळ थांबून घ्यायला लागला. आधी त्यांच्यासाठी नाश्त्याचं वगैरे केलं. ते जेवायला नाही म्हणत होते, त्यांना वणीला जायचं होतं देवीच्या दर्शनासाठी, म्हणून त्यांना जरा घाईच होती आणि त्यामुळे मी शॉर्टकट पोहेच बनवले. आणि आधी कालपासून हे दीदीची वाट बघत होता, <laughs> पण हे काल त्यांना यायला जमलं नाही आणि आज नेमका तो शाळेत गेल्यावर ते आले होते. तर त्याला असं वाटलं की ते थांबतील एक दिवस आपल्याकडे म्हणून, पण ते त्यांना खूप घाई होती तर त्यांना जायला लागलं. आणि हल्ली आता लहानांपासून मोठ्यांपर्यंत, स्पेशली लहान मुलांना तर एवढं मोबाईलचं क्रेज झालेलं आहे की जेवताना त्यांना मोबाईल हा हवाच असतो. आणि स्पेशली अजून कुठेतरी बाहेर गेलेलो असतो दुसरीकडे आपण पाहुणे म्हणून, तर तिथे तर खूप जास्त त्रास देतात, म्हणजे त्यांना मोबाईल हवाच असतो हातात. तर तसंच तिचं होतं, घरी फारसा बघत नाही ती, तिला टीव्हीशी कनेक्ट करून देतात तर ती टीव्हीवर बघते, पण इथे आता जरा चिडचिड करत होती, त्यामुळे तिला तो द्यायला लागला होता हातात. आणि मला सारखं दाखवत होती, मंकी दाखवत होती, मांजरी दाखवत होती, रील्स स्क्रोल करत होती. एवढं त्यांना कळतं की कसं करावं, कोणी कुठे हात फिरवल्यावर ते चेंज होतं, सगळं काही माहिती असतं. आणि खाण्यासाठी तर त्यांच्याशी गोड बोलावंच लागतं. घास राहिले बेटा, चल.
त्याच्यावर पाणी.
वाव, माऊ आहे तुझ्यासारखी मंकी, हा मंकी ये ना.
काशू, काशू, मावशीला किसी कर.
काय मला कशी करणं बेटा काय.
काशू.
आणि सध्या नाशिकमध्ये खूप जास्त थंडी आहे, म्हणजे आज तरी कमी होती त्या मानाने थोडी, पण ह्या 2-3 दिवसात, गेल्या 2-3 दिवसात खूप जास्त थंडी होती. तर आणि ऑलरेडी तिला बरं नव्हतं काशवीला, तर तिला तसंच आणलं होतं आंघोळ न करता. आणि सर 2-3 दिवसांपासून त्यांचं खूप जास्त फिरणं होते. काल त्र्यंबकलाही गेले होते, परत तिथे लग्नाच्या ठिकाणी गारठ्यात रात्री खूप वेळपर्यंत थांबायला लागलं. आणि आज परत त्यांना वणीला जायचं आहे, तर जरा ती कणकणसुद्धा करत होती, त्यामुळे तिची जरा खूप जास्त चिडचिड होत होती. तर बाहेरचं विकत घेण्यापेक्षा म्हटलं थोडंसं तिला पोहे बळजबरी भरवले होते घरी. तसं त्यांनी भरपूर काही आणलेलं होतं फ्रूट्स वगैरे, पण सर्दीमुळे ते आता देता नसते तिला आले. आणि एक 15 ते 20 मिनटं थांबून परत त्यांना मग निघायला लागलं होतं, कारण आज संध्याकाळपर्यंत त्यांना परत सुरतला जायचं होतं आणि पुढे लेट झालं असतं, म्हणून मग ते लागलेच निघाले एक नाश्ता वगैरे करून. आणि मुलं थोड्या वेळासाठी जरी घरात आले तरी घर असं भरलेलं वाटतं आणि असं एक वेगळंच वातावरण घरात निर्माण होतं. अहोंना आज लवकर जायचं होतं, पण पाहुणे आल्यामुळे थोडं लेट झालं. तर ते एक लाडू खाऊन घेतला त्यांनी आणि ते गेले होते की मी जेवणाच्या वेळपर्यंत आता थोडं लेट येतो म्हणून, तर तू आरामाने कर. आणि त्यानंतर मग अहोही ड्युटीला निघून गेले होते, ते नंतर येणार होते आता दुपारपर्यंत. आणि ती काशवी गेली, त्यामुळे घर एकदम मला खाली खाली वाटत होतं, त्यामुळे मी थोडा वेळ बसून घेतलं, एक 10 ते 15 मिनटं फक्त. आणि नंतर मग हा सगळा पसारा आवरायला घेतला. तर मसाला तर माझा बनवून झाला होता, मिक्सरमधून फिरून झाला होता. तर आता मी भाजी बनवून घेते. अगोदर किचनवरचं थोडंफार जे काही सामान होतं इकडे तिकडे झालेलं किंवा मग ते नाश्त्याचे वगैरे भांडी वगैरे पडून होती ती सिंकमध्ये काढून ठेवली. आता ते सगळे मी सोबतच वॉश करेल, पण सगळ्यात आधी मी आता इथे भाजी बनवून घेते. तर इथे मी काळ्या रश्श्याची बटाटे आणि वटाणे मिक्स अशी भाजी बनवते. आधी बटाटे उकडून घेतले होते आणि सकाळचं सगळं काही आज आम्हाला खूप लेट लेट होत होतं सगळं. जेवायला ते दुपारी आले आणि मग जेवायला उशीर झाला, तोपर्यंत मग बाजाराचाही दिवस असतो आज, तर बाजारही आणायचा होता, तर आम्ही बाजार आणायला गेलो. आणि आज फ्रीजमध्ये एकही भाजी नव्हती <laughs> संध्याकाळी बनवायला, त्यामुळे थोडं लवकर बाजाराला जायला लागलं होतं, कारण संध्याकाळचा स्वयंपाक मी लवकरच करते. पण तरीसुद्धा बाजार करून आल्यानंतर अहो म्हणत होते की एवढं लेट जेवण झालं आहे तर मला अजिबात भूक नाही, काहीतरी शॉर्टकट कर म्हणून, असं भाजी पोळी वगैरे काही बनवू नको. आणि सकाळची भाजीसुद्धा थोडीफार शिल्लक होती, तर आधी तीच खाणार होता. मग आमच्या दोघांसाठी मी वेगळं बनवलं होतं गुळाचा काला आणि थोडी थोडी भाजी त्यात आमचं झालं होतं संध्याकाळी. आणि अहोंचं असं चाललं होतं आजच्या दिवशी की हलवा करण्यासाठी थोडे एक्स्ट्राचे गाजर घेऊयात म्हणून, पण माझं असं आहे की मग उद्या सुट्टीचा दिवस नसल्यामुळे मग ते खूप रात्री खूप जास्त लेट होतं, तर मी त्यांना म्हणाले की आपण रविवारी घेऊया, त्या दिवशी कसं भरपूर वेळ असतो, किंवा मग शनिवारी आदल्या दिवशी तुम्ही कुठून तरी बाहेरून आणून द्या, मग रविवारी सकाळीच आपण त्या कामाला लागून जाऊ, किंवा मग शनिवारी रात्री उशिरापर्यंत जरी केलं तरी सकाळी काय रविवार असतो आणि रविवारी तर उशिराचं उठणं होतं.
तर असं मी त्यांना सांगितलं. मग बाजारातून आल्यानंतर संध्याकाळ झालीच होती. फ्रेश वगैरे होऊन आहोंनी देवपूजा आवरली होती. बऱ्याचदा संध्याकाळची देवपूजा आहोच करतात, कधी कधी सकाळचीसुद्धा करतात. आणि आधीचाही टाईम झाला होता, तर त्याला सगळ्यात आधी जेवायला बसून दिलं होतं आणि फारसा काही अंधारसुद्धा अजून पडलेलं नव्हतं, पण तोपर्यंत आमचे जेवण आम्ही लवकर करून घेतो. तर आमच्या दोघांसाठी हा गुळाचा काला मी बनवला होता. तर कोणाकोणाला गुळाचा काला आवडतो हे मला कमेंट करून नक्की सांगा. मला दोघांना खूप जास्त आवडतो, तर तो बनवला. आणि रात्री होती आमच्या बायकांची भिशीची मीटिंग, त्यासाठी संध्याकाळी लवकर आवरायचं होतं. आणि मी इतकी पॉझिटिव्ह होती आज, मला काय माहिती, पण आतून असं वाटत होतं की माझाच नंबर लागणार आहे. मी तिकडे गेल्या गेल्या सगळ्यांना सांगितलं सुद्धा की आज माझाच नंबर लागणार आहे म्हणून. आणि सेम तसं झालं, कारण आपण जे विचार करतो तेच घडतं.
मला वाटलं ती ठेवली असेल ताटात.
जवळ जवळ करून. तिनेच वाचून दाखवलं असतं.
मी करून आले होते आज, बघू
काय करायचं? लागलाय का? असं होतं.
मॅनिफेस्ट करून आले होते आज माझं लागायला पाहिजे म्हणून मी व्हिडिओ करायला पाहिजे. आणि मी मीटिंगसाठी माझं संध्याकाळी खूप लवकर आवरून घेतलं होतं, पण झालं असं की खूप लेट झालं होतं रात्री बाकीच्या जणींना सगळं आवरत आवरत. तर जेवण झाल्यानंतर माझ्याकडे भरपूर वेळ होता, तर तेव्हा मी ह्या भाजीपाला निवडून घेतला होता सगळा, कारण मला इतकं बोरिंग वाटतं हे काम भाजीपाला निवडणं, मला सगळ्यात बोरिंग काम वाटतं, पण काय करणार, ते करावंच लागतं. आणि त्यातल्या त्यात आता हिवाळा असल्यामुळे पालेभाज्यांचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. मी आणते हाऊस करून, पण मग निवडताना खूप माझ्या नाकी नऊ येतात. पण असं एवढं तर आपण करू शकतो, कारण आम्ही अजिबात नॉनव्हेज आमच्या घरात कोणी खात नाही, प्युअर व्हेजिटेरियन असल्यामुळे मला सगळ्या भाज्या मी आलटून पालटून खाऊ घालते आधीला, कारण ज्यामुळे की त्याला पूर्ण प्रोटीन्स वगैरे जे काही असतात ते मिळावं, त्यासाठी मी अजिबात कंटाळा करत नाही. कितीही आला तरी मी सगळ्या भाज्या आणते आणि त्याला काहीतरी ट्रिक वापरून खाऊ घालते. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या काही सजेशन असतील तर ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.